आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. वीरयोद्धा एकलव्यचा जयघोष करत महाशिवरात्र आणि एकलव्य जयंती उत्साहात साजरी झाली आहे. तर भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतलाय. त्यागाचं प्रतीक असलेले एकलव्य हे शिष्य परंपरेत अजरामर ठरले. यावर्षी महाशिवरात्री आणि एकलव्य जयंतीचा योग आल्यामुळं संगमनेर तालुक्यातील वाघापूर येथे बहुजन विकास समाजसेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महायोद्धा एकलव्यांची जयंती आणि महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं देखील वाटप केलं गेलं. फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी अपंग पुनर्वसन केंद्रही उभारण्यात येणार असल्याचं संस्थापक अध्यक्ष अमोल बर्डे यांनी सांगितलंय.
आणि महाशिवरात्री ही संपूर्ण देशामध्ये आणि जगाच्या पाठीवर आज अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होते. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपलं दैवत भगवान वीर एकलव्य यांचीही जयंती आहे. आणि आपण वाघापूरवासीय मागील 6 वर्षापासून, हे 6 वर्ष आहे ना, म्हणजे मागील 5 वर्ष आपण ही जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी केली. आजचं हे 6वं वर्ष आहे आणि एका सुंदर अशा कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. अमोलनी सांगितलं की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये प्रत्येक महापुरुषाची ज्या दिवशी जयंती असेल त्या ठिकाणी आपण साजरी करायचे. एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी हाती घेतला आहे. प्रशस्त अशी जागा आहे, रोडला कनेक्ट आहे. त्या दर 6 महिन्याला त्या तुटतात, लिकेज होतं. आमचे सरपंच काय त्यांचा फोन सकाळी येतो की साहेब पाईपलाईन फुटली, सगळीकडे पाणी पाणी झालं, वाचनालय पुढं पाणी झालं, अंगणवाडी पुढं पाणी झालं, आता ह्याही जागेमध्ये पाणी, तर तशी जागा ती गायपात उगलेले, परंतु ही जागा तुम्ही खूप सुंदर बनवली. शेजारी बचत गट भवन आहे. आपल्या गावामध्ये 22 महिला बचत गट आहेत आणि त्या बचत गटांना बसण्याकरता जागा नव्हती. आपण ग्रामपंचायतचं कार्यालय त्या महिला त्या ठिकाणी वापरत होत्या दर महिन्याच्या मिटिंगला.
आपण त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून बचत गट भवन त्या ठिकाणी उभं केलं. मी कधीही कोणत्याही कागदपत्राच्या अडचणीला, आता आम्ही त्याच मार्गामध्ये असल्यामुळं आम्हाला ते सोपं जातं आणि ती मदत आपल्याला होईल. मी आपले सर्वांचे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी नियोजन केलं म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आज महाशिवरात्र व एकलव्य जयंतीच्या निमित्ताने वाघापूर गावामध्ये दरवर्षी नेहमीप्रमाणे आपण साजरा करत असतो. याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्या पद्धतीने आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांच्या माध्यमातून एकलव्य जयंती व महाशिवरात्र <clears throat> मोठ्या संख्येने उपस्थित मान्यवरांच्या माध्यमातून पार पडली. तसेच महाशिवरात्र व एकलव्य जयंतीच्या सर्व <clears throat> भारतवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व येणाऱ्या काळात असेच उत्साहात सर्व जयंत्या साजऱ्या होतील असा माझा मानस आहे. तशी आम्ही घोषणा पण केली आणि या ठिकाणी आता नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळांचा दौरा <clears throat> pack असल्यामुळे ते येणार होते, पण काही निमित्ताने ते येऊ शकणार नाही. तरी त्यांच्या वतीने पूर्ण संगमनेर तालुक्याच्या वतीने व आमदार अमोल भाऊ खताळांच्या वतीने मी संपूर्ण संगमनेर तालुक्याला महाशिवरात्र एकलव्य जयंतीच्या शुभेच्छा देतो.
गावातील समस्या सोडवण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील राहून गावात एकोपा वाढवण्यासाठी संघटना सतत काम करेल, असंही बर्डे यांनी सांगितलंय. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल बर्डे, उपाध्यक्ष अनिल माळी, खजिनदार राहुल बर्डे, सदस्य किरण बर्डे, आदित्य वाघ, प्रभाकर माळी, गौरव बर्डे, सुनील माळी, नानासाहेब शिंदे, उल्हास जाधव, संतोष शिंदे यांची उपस्थिती होती. Bharat Reghate, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.